सांगली शहरातील इंद्रप्रस्थनगर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते सूरज मामा पवार व ऋषिकेश जाखोटिया यांच्या वाढदिवसानिमित्त व पर्यावरण दिनानिमित्त या ठिकाणी शंभरहून अधिक झाडाचे वृक्षारोपण आमदार सुधीरदादा गाडगीळ व उपायुक्त स्मृती पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सूरज मामा पवार, सामाजिक कार्यकर्ते गीता सूरज पवार, ऋषिकेश जाखोटिया, रवींद्र जाखोटिया, मोहन जैन, निकुंज ठक्कर, शंतनू सारडा, राजेश शहा, गणेश बोबडे, दीपेंद्र बारखाडा, समीर शहा, अनुज बन्सल, दीपक कापले, मानव गांधी, जिगर छेडा, अंकिता लोया, पूजा लोया, बीना बराडिया, शिरीष खुरुद, सागर शहा आदी उपस्थित होते. यावेळी जी झाडे लावण्यात आली आहे त्यांचे संगोपन करणार असल्याचे नागरिकांनी सांगितले.
सूरज मामा यांचा आणि ऋषिकेशचा वाढदिवस, जाखोट यांच्या वाढदिवसानिमित्त आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला.
जाखोटे
शंभरहून अधिक वृक्षारोपण झालं. त्याच्यासाठी सांगलीचे लाडके आमदार कार्यसम्राट सुधीरदादा गाडगीळ आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे उपायुक्त स्मृतिताई पाटील हे उपस्थित होते.
कार्यसम्राट
त्यांच्या शुभ हस्ते व कॉलनीतल्या सर्वांच्या हस्ते आम्ही शंभर एक झाडाचं वृक्षारोपणाचा आज कार्यक्रम संपन्न झाला. ह्याच्यामध्ये सर्व कॉलनीतल्या लोकांचं तसेच महापालिका प्रशासन आणि त्याबरोबरच आमदार साहेबांचं आम्हाला सहकार्य मिळालं. असंच याच्यापुढे सगळ्यांचं आम्हाला सहकार्य मिळावं अशी अपेक्षा. धन्यवाद.
आणि शंभर टक्के आम्ही ते जगवू, यशस्वी करू.
त्याचे पूर्णपणे संगोपन करू. जे काही त्याच्यासाठी आम्हाला मदत लागेल ती महापालिकेनं करावी अशी आमची एक निर्मळ अपेक्षा आहे. आणि मी ते सर्व आम्ही इथे कॉलनीच्या प्रतीनं वतीनं त्याचा अतिशय उत्तम प्रकारे हिरवं आणि सुजलाम सुफलाम आमची कॉलनी करायचा आमचा
हिरवाई अनुसया मानस आहे.
सांगलीतली नंबर वन कॉलनी आम्ही करणार ह्याच्यावर.
मानस आहे. आदर्शवत कॉलनी होईल अशी आमचा मानस आहे.
समोर सगळे.